सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि आपण पावसाळ्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आज मी अशीच पनीरची भजी बनवते आहे. पनीर म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर अशी ही थोडीशी वेगळी अशी भजी आहेत आणि सध्या सणासुदीचे पण दिवस चालू आहेत. सणासुदीला पण आपण काही ना काहीतरी नवीन नवीन पदार्थ बनवत असतो. तर आज मी एक असाच पदार्थ बनवते आहे, तो म्हणजे पनीर पकोडे किंवा पनीरची भजी म्हणू शकतो आपण त्यांना. एकदम कुरकुरीत असा होणारा पदार्थ आहे. थोडा पाऊस आहे त्यामुळे आवाज तुम्हाला आलाच असेल, पावसाचा पण येतोय आणि पनीरचा पण आवाज आला असेल तुम्हाला. आणि हे बघा, आतून एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं पनीर आहे आणि बाहेरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत असं होतं हे. तर अशी पनीरची भजी बनवण्यासाठी इथे मी पनीर घेतलेलं आहे. हे मी घरात बनवलेलं पनीर आहे. एकदम मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे हे पनीर. आता सध्या पनीरबद्दल खूप जण सांगतायत, त्यामुळे मी बाहेर बाहेरून पनीर आणायचं बंद केलेलं आहे. घरात बनवलेलंच पनीर वापरतो. तुम्हाला जर घरात पनीर कसं बनवायचं ह्याची जर रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा. तर इथे मी पनीरचे हे तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला ज्या आकारामध्ये पनीरची भजी बनवायची आहे त्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे. हे बघा, मी असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी ह्यांना हळद लावून घेते आहे. त्याच्यानंतर एक चमचा भरून अशी मिरची पावडर घालणार आहे. थोडंसं गोडसर असतं पनीर, त्यामुळे मी इथे तिखट पावडर थोडी जास्तच घातलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी मीठ घातलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आणि हे पनीर आहे ना, हे असंच दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर इथे एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये ना चार चमचे बेसनचं पीठ घ्यायचं आहे. हे भरून चार चमचे घेतलेले आहेत. त्याच चमच्याने दोन चमचे आपल्याला भरून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आतमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. हळद पावडर घातलेली आहे इथे मी. मिरची पावडर एक चमचा भरून घेतलेली आहे. कसुरी मेथी घेतलेली आहे, ही थोडीशी हातावर अशी रगडून घ्यायची. ही सगळी घालून घ्यायची आहे आतमध्ये. आणि त्याच्यानंतर इथे मी एक मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, ही बारीक चिरून घ्यायची आहे. आणि हे सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आतमध्ये मी थोडं थोडं पाणी घालून ना ह्याचं एक बॅटर बनवून घ्यायचं. एकदम पातळ पण करायचं नाही आहे हे, थोडं थोडं पाणी घालून ना असं एकजीव करत राहायचं, म्हणजे व्यवस्थित असं हे फेटलं पण जातं बेसनचं पीठ, त्यामुळे भजी पण छान होतात मस्त एकदम. हे असं एकजीव करून घ्यायचं थोडं थोडं पाणी घालून. हे बघा, अशा पद्धतीने एवढं पातळ करून घेतलेलं आहे मी.
आता हे पनीरचे जे तुकडे केलेले आहेत ना हे आतमध्ये बुडवून घ्यायचे, व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं. व्यवस्थित असं सगळ्या बाजूने हे पनीरला बेसनचं जे आपण बॅटर बनवलेलं आहे हे व्यवस्थित असं लागलं पाहिजे. आणि इथे मी कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत, हे आपल्याला सगळ्या बाजूनी असे व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने बेसनच्या पिठात हे बुडवून त्याच्यानंतर कॉर्नफ्लेक्समध्ये असं लावून घ्यायचं पूर्ण चारी बाजूने. ह्या कॉर्नफ्लेक्स आहे ना त्याच्यामुळेच कुरकुरीतपणा येतो आपल्या भज्यांना. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, एकदम कडकडीत असं तेल करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे जी पनीरची भजी आहे ती आतमध्ये सोडून घ्यायची आहेत. तेल असं ना चांगलं तापलेलं असायला हवं, नाहीतर हे जे कॉर्नफ्लेक्स आहेत आपण लावलेले आहेत ना वर, हे सगळे निघणार आणि व्यवस्थित अशी भजी पण भाजणार नाहीत. त्यामुळे व्यवस्थित गरम गरम तेलामध्येच ही भजी सोडायची आहेत आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित परतून परतून ही भाजून घ्यायची, कुरकुरीत अशी झाली पाहिजे. हे बघा, इथे छानपैकी अशी भाजून झालेली आहेत, मस्त दिसायला पण एकदम भारी दिसतात ही भजी आणि एकदम कुरकुरीत पण होतात. हे बघा, आणि भजी ना एका जाळीवर काढायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा जे तेल असेल ना हे निघून जायला मदत होते आणि मुख्य म्हणजे ही भजी अजिबात तेलकट होत नाहीत. अशाच पद्धतीने मी इथे सगळी भजी तेलामध्ये सोडून घेते आणि आपल्याला लगेच परतायची नाही हा ही भजी, एका बाजूने चांगली अशी भाजली ना की मग परतायची आणि मग दोन्ही बाजूने परतून परतून भाजून घ्यायची. अशा पद्धतीने इथे मी सगळी ही पनीरची भजी भाजून घेते. ही भजी आपण सणासुदीला पण बनवू शकतो, कारण ह्याच्यामध्ये आपण कांदा किंवा लसूण काहीही वापरलेला नाहीये. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की वेगळा पदार्थ असा काय बनवावा, तर त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि ही जी भजी आहेत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशी असा हा पदार्थ आहे आणि करायला ना एकदम सोपी आहेत, पटापट अशी बनवून तयार होतात. आता महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे कॉर्नफ्लेक्स नसेल कॉर्नफ्लेक्स नसेल ना तर तुम्ही ही भजी नुसती पण बनवू शकता. पण काय आहे, नुसती जर ही भजी बनवली ना तर मऊ होतात, अशी बाहेरून कुरकुरीत अशी होत नाहीत. कॉर्नफ्लेक्समुळे ना कुरकुरीतपणा येतो या भज्यांना बाहेरून. अशा पद्धतीने माझी ही पनीरची भजी किंवा पनीरचे पकोडे बनवून तयार झालेले आहेत. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूक विसरा नका. Thank you.